पुरुषांची ताकद वाढवण्यासाठी प्रामुख्याने आपण अश्वगंधा या चूर्णाचा वापर करू शकता. अश्वगंधा चूर्ण नियमित सकाळी अनाशापोटी दुधाबरोबर घेतल्याने तुमची ताकद वाढायला मदत होऊ शकेल. याचबरोबर अश्वगंधाबरोबर सालम पंजा नावाचं औषध आहे किंवा कवच बीज नावाचं औषध आहे. हे शुक्रवर्धन करणारी औषध आहेत, त्याची ही वाजीकर औषध आहेत. यांनी शुक्रांची ताक शुक्राची ताकद पुरुषांमध्ये वाढते, फर्टिलिटी रेट पुरुषांचा वाढतो आणि ओव्हरऑल त्यांची फिजिकल स्ट्रेंथ देखील वाढते. व्यायाम केल्यानंतर जे काही मसल ब्रेकडाऊन झालेले असतात ते रिकवर होण्यासाठी अश्वगंधा, बलामूळ, अर्जुन साल, शतावरी यांचं मिश्रण जर तुम्ही घेतलं तर तुमची फिजिकल ॲक्टिव्हिटी नंतरची ताकद वाढायला मदत होते. ॲज वेल ॲज शिलाजीत, तुम्ही सगळं ऐकून असता, शिलाजीत हे जर तुम्ही एक ते दहा थेंबापर्यंत तुमच्या ताकदीनुसार दररोज सकाळी दुधाबरोबर जर घेतलं तर त्याने सुद्धा पुरुषांमध्ये ताकद वाढायला मदत होते.